एखाद्या ॲपवरती, तर जी काय ॲग्रिगेटर पॉलिसी आहे त्याच्यानुसार तुम्हाला पैसे द्यावे.
हां.
पण सर, त्या बॅरिकेडर पॉलिसीमध्ये पाहिजे ना. असू दे, चला, तुम्हाला उत्तर द्यायचं नाहीये तर आम्हाला शेवटी उत्तर मिळणार. मी नमस्कार मित्रांनो, डॉक्टर केशव क्षीरसागर. अधिकाऱ्यांना आपण लेखी उत्तर मागतोय. तुम्ही सकाळपासून ज्या प्रश्नासाठी सकाळच्या बातमीसाठी विचारताय, पण अधिकारी लेखी उत्तर आम्ही लगेच देऊ का नाही या बाबतीत सांगायला तयार नाही. तर तुम्ही सगळे मला बोलताय, तर तुमच्यासाठी मी डेप्युटी आरटीओ साहेबांना डायरेक्ट विचारतो समोरासमोर की त्यांचं म्हणणं काय आहे, ते जे उत्तर देतील ते उत्तर घेऊन आपण इकडनं जाऊया.
अर्धवट रेकॉर्डिंग अर्धवट रेकॉर्डिंग चालू आहे.
तर डेप्युटी आरटीओ साहेब, ही जी बातमी आज सकाळ पेपरला फ्रंट पेजला आली आहे पुण्यामध्ये, त्यात तुमचं कोट आहे आणि त्यात लिहिलंय की मोबाईल ॲपवरून रिक्षा बुक केली असेल तर त्यावेळी कंपनीने लागू केलेले दरच प्रवाशांकडून घेणे अपेक्षित आहे.
हम्म. हम्म.
रिक्षा चालक जर तसे करत नसेल तर त्यांच्यावर संबंधित कंपनीने कारवाई करणे अपेक्षित आहे. आरटीओ प्रशासनाने तशी प्रशासनाकडे तशी तक्रार प्राप्त झाल्यास मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार जी उचित कारवाई असेल ती कारवाई केली जाते. प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की आता मोटर व्हेकल ऍक्टमध्ये आता असं कुठला ऍक्ट आहे ज्या ऍक्ट अंतर्गत तुम्ही रिक्षा चालकांवरती मीटरने व्यवसाय केला म्हणून कारवाई करू शकता, तो ऍक्ट आम्हाला सांगा. आणि आता पुण्यामध्ये अशा कुठल्या कॅब ॲग्रिगेटर कंपन्या आहेत ज्यांना आमच्यावरती कारवाई करायची परमिशन आहे, या दोन प्रश्नांची उत्तर द्या. एक तर ऍक्ट सांगा आणि कंपन्यांचे नावं सांगा जे ज्यांच्याकडे पॉवर आहे रिक्षावाल्यांवरती कारवाई करण्याची.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या बातमीला चुकीच्या पद्धतीने इंटरप्रिट करताय, लोकांची दिशाभूल करताय.
बरोबर. बरोबर.
ज्या ॲपवरती तुम्ही ऑनबोर्ड झालेला आहात, कस्टमरला तुम्ही एक फेअर दाखवता कोणता तरी, उदाहरणार्थ शंभर रुपये, कस्टमर त्याच्यात ऑनबोर्ड झाला की उतरताना तुम्ही त्याच्याकडून दीडशे रुपये दोनशे रुपये घेता, ही सरळ सरळ त्या कस्टमरची फसवणूक आहे.
बरोबर. बरोबर.
असा प्रकार जर पुणे जिल्ह्यामध्ये घडला तर आम्ही डेफिनेटली जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करणार.
मग कस्टमरची फसवणूक रिक्षावाले करताय का कंपनी करते? कारण की ऍप्लिकेशनचा कंट्रोल रिक्षावाल्यांकडे नाहीये, कंपन्यांकडे.
मी ह्याच्यात मी ह्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करणार असं म्हणलेलं आहे. जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई,
नाही, तुम्ही असं म्हटलंय, तुमचं वाक्य सरळ सरळ आहे, तशी तक्रार आल्यास मोटर वाहन याच्यानुसार कारवाई केली जाईल.
उचित कारवाई करण्यात येईल.
आता ही उबेर कंपनी आहे, उबेर कंपनी एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी.
हा, मी उचित कारवाई म्हणलेलं आहे. जो कोणी दोषी असेल, रिक्षावाला असेल तर रिक्षावाल्यावरती, कंपनीवाला असेल तर कंपनीवरती कारवाई केली जाईल.
नाही नाही मी तुम्हाला ऑन the स्पॉट सर इथे एक्झाम्पल देतो.
ठीक आहे, नाही झालेलं आहे, हाच आहे.
नाही नाही ठीक आहे, नाही सर, क्लिअर राहिलं पाहिजे. तुम्ही आम्हाला तुम्ही पण रेकॉर्डिंग करा ना.
हा, येस, आमचं रेकॉर्डिंग चालूच आहे.
इथे जर का उबर कंपनी जी तुम्ही म्हणताय आम्ही ठरवू, इथं उबर कंपनीचं अग्रीमेंट आहे four point two fair calculation आमच्या दोघांमधलं ऐकून घ्या ना सर.
हा, ह्या ॲग्रीमेंटला त्या ॲग्रीमेंटला आम्हाला काही नाही, आम्ही ॲग्रिगेटर पॉलिसीला ट्रीट करणार सेंट्रल गव्हर्नमेंटची.
मग तुम्ही हे आम्हाला सांगा, आजच्या डेटला उबर कंपनी ॲग्रिगेटर पॉलिसी अंतर्गत तिला व्यवसाय करायला परमिशन आहे का?
ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, मी त्याच्यावरती बोलणार नाही.
बरं, ओला कंपनीला व्यवसाय करायला परमिशन आहे का?
ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, एस टी ए टी मध्ये प्रकरण आहे, मी त्याच्यावरती कमेंट करणार नाही.
रॅपिडो कंपनीला परमिशन आहे का? रॅपिडो एस टी मध्ये आहे का?
मी सांगितलं ना तुम्हाला, ओला उबेरचा विषय चालू आहे, ओला ओला उबेरचा विषय चालू आहे, ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावरती मी बोलणार नाही.
रॅपिडो रॅपिडोचं फोर व्हीलरचं रॉंग इन्फॉर्मेशन आहे. ओलाला इंटरिम स्टे ऑर्डर मिळालेली नाहीये, उबेरला मिळालेली आहे.
ठीक आहे, मी सांगितलं ना, जो नागरिकांशी, कस्टमरशी दिशाभूल करून त्यांना जास्तीचा फेअर बिल, जो कोणी असेल तेच सांगितलं, तेच सांगितलं.
सर, जो म्हणजे कोण नाही दिशा बोलले ना, तुम्ही क्लिअर कट सांगा. जर का ह्या पेपरनी जर का बातमी छापली असेल आणि तुम्हाला कोट केला असेल तर आमचा प्रश्न सरळ सरळ आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आरटीए, ती समिती, माननीय आरटीओ, माननीय डीसीपी या साहेबांनी जी समिती नेमून जो डब्ल्यूपीआय, सीपीआय या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून जे आरटीओचे रेट आपण दिले आमच्या हक्काचे, ते रेट घेतल्यावर ते आमच्यावर तुम्ही उचित कारवाई करशील का प्रश्न आहे.
जे रिक्षाधारक मीटरने व्यवसाय करतील त्यांच्यावरती कुणावरही कारवाई केली जाणार नाही.
बस यांच्यात
परंतु जर तुम्ही ॲपवरती ऑनबोर्ड होत असाल आणि कस्टमरला रिक्षामध्ये बसण्याच्या अगोदर एखादा फेअर दाखवत असाल आणि उतरताना त्याच्याकडून जास्तीचं भाडं घेत असाल तर त्यांच्यावरती शंभर टक्के जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कारवाई होईल.
जास्तीचं भाडं म्हणजे मीटरपेक्षा जास्त का मीटर
मीटर प्रमाणेच घ्या ना सर.
तुम्ही भाडं तिथं दाखवतानाच मीटर प्रमाणे दाखवायचं आणि त्याच्यानुसारच भाडं घ्यायचं.
प्रमाणे, ते पण क्लिअर करा. मग या कंपनी मीटर प्रमाणे भाडं दाखवत नाहीये, तुम्ही यांच्यावरती कधी ऍक्शन करणार,
त्यांच्यावर जे कोणी दोषी असतील, मी तेच सांगितलं, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली.
कधी ऍक्शन करणार हे सांगा. कारण की कारण की तुमच्या निर्णयावरती सव्वा लाख रिक्षावाले आणि पन्नास हजार
आता हे तीन चार वर्ष झाले सर, हे आत्ताच नाही आहे का पहिली वेळ नाही आहे.
आपण लवकरच त्यांच्यावरती कारवाई करतोय.
कॅबवाल्यांचं लाईव्हलीहूड, त्यांची रोजीरोटी डिपेंडंट आहे आणि तुमच्या या स्टेटमेंटमुळे खूप लोकांना संभ्रम निर्माण झालाय.
ह्या स्टेटमेंटचा चुकीचा अर्थ काढायचे काहीही कारण नाहीये.
लोक त्यांची लाईव्हलीहूड, मग ऍटलिस्ट लोकांना हे सांगा की जर का मीटरनी भाडे जर का कोणी घेत असेल तर त्या भाडे घेणाऱ्यावरती तुम्ही कारवाई करणार का मीटर प्रमाणे?
जो रिक्षाधारक मीटरने भाडं घेत असेल त्याच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही. परंतु ग्राहक बसताना त्याला एक भाडं दाखवायचं आणि उतरताना त्याच्याकडून जास्तीचं भाडं घ्यायचं, असा प्रकार झाला तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
पण जर का स्वतः कंपनी म्हणते की तुम्ही भाडं ठरवा, तर तुम्ही कंपनीच्या प्रवक्ते आहात का?
आमचा रोल हे बघा, एक तर अजिबात नाही, मी शासनाच्या वतीनं बोलतोय.
मग एकच कंपनी आहे उबेर नावाची, जिच्याकडे interim stay order S T A टीची, ओलाकडे इंटरिम स्टे ऑर्डर नाहीये, रॅपिडोनी तर तुमच्या अगेन्स्ट अपील फाईलच केलं नाही, तुम्ही त्यांचं लायसन्स कॅन्सल केलंय तर नाही.
मी हा रॅपिडोबद्दल बोलतच नाही आपण आता.
नाही, आज रॅपिडो तुम्ही जरी मान्य नाही केलं तरी पण रॅपिडो मोठ्या संख्येने आज व्यवसाय करते आणि रॅपिडो इंटरमिडियरी म्हणून काम करते. तर या कंपन्या आता एक्झिस्टिंग दिवसाला कमसे कम दहा ते बारा लाख ट्रिप्स करतायत, तर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई कधीपर्यंत, नाही मुद्दा तोच आहे, मग याच्यावरती तुम्ही कारवाई कधीपर्यंत करणार?
नाही, आपला मुद्दा आपला मुद्दा ह्याच्याच अनुषंगाने आहे, ह्याच्या अनुषंगाने आहे. मी तेच सांगितलं तुम्हाला, आता परत मी तेच सांगेन की जे रिक्षाधारक मीटरने भाड भाडं घेतात त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली जाणार नाही. परंतु जर तुम्ही व्यक्ती बसताना एक भाडं सांगत असाल आणि उतरताना त्याच्याकडून जास्तीचं भाडं घेत असाल तर हे नियमांचं उल्लंघन आहे.
सर, बसायच्या
सर, आम्ही
त्याच्यावरती जो कोणी असेल दोषी त्याच्यावरती
आधी सांगतो
सांगतच नाहीये ना कंपनी.
कारवाई केली जाईल.
सर, बसायच्या आधी आम्ही सांगतो की मीटरने पैसा आहे
आता हे तुमच्या पूर्वीचे आरटीओ जे आहेत,
आम्हाला सांगायचा
म्हणून.
तुमच्या पूर्वीच्या आरटीओचं प्रेस रिलीज
अधिकारच नाही मीटर नाही असल्यावर सर.
बसायच्या आधी सांगतो सर आम्ही.
आहे, तुम्ही हे प्रेस रिलीज ऑफिशियली बघा, त्यात त्यांनी सांगितलंय की जे मीटरचे दर आहेत ते या कंपन्यांना लागू आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये कुठेही पन्नास टक्क्याचा, एक मिनिट, कुठेही पन्नास टक्क्याचा उल्लेख नाहीये.
तो
तो उल्लेख कधी येईल? जेव्हा यांच्याकडे ॲग्रिगेटर लायसन्स असेल तर. ते फक्त तेवीस दोन हजार तेवीस साली एका महिन्यापुरता ओला उबेरकडे पूर्वीचं लायसन्स होतं. तर जर का तुमच्या पूर्वाश्रमीचे आरटीओ म्हणताय आणि लेखी म्हणताय निवेदन प्रेस नोट काढून की जर का कंपन्या असतील तर त्यांना,
आजही पुण्यामध्ये आरटीए पुण्याचे हेच फेअर रेट आहेत आणि हे व्हॅलिड आहेत.
हे बेस रेट आहे. आरटीआयनुसार
मान्य आहे सर आम्हाला बेस रेट आहेत, आम्ही ते म्हणत नाहीये, पण हे ओला उबेर म्हणा, हे यांनी जर तुम्ही म्हण मी सांगितलं सर गुगल वापरायचं नाही, तुम्ही वापरणार का? गुगल काहीतरी सर्च करायसाठी वापरणार.
हा मुद्दा कोण करणार?
हे ॲप नाही नाही मुद्दा तो नाही ॲप.
नाही, तुम्ही दोन साईडने बोलताय तो प्रॉब्लेम होतो ना सर. तुम्ही असं पण म्हणताय की मीटर प्रमाणे जर का भाडं घेतलं तर तो गुन्हा होत नाही.
जो रिक्षाधारक कोणत्याही
तुम्ही असं पण म्हणताय कंपन्यांकडे लायसन्स नाही पण त्यांच्या ॲप तुम्ही वापर, तुमच्यावर कारवाई करू.
बरं, मी स्पष्ट आता पण तुमच्या सगळ्या लोकांच्या क्लॅरिफिकेशनसाठी मी आता पण स्पष्ट तेच सांगेन की जे कोणी मीटरप्रमाणे व्यवसाय करतील त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही.
कारवाई गरिबांवरच का, रॅपिडोवरती का नाही?
परंतु जर तुम्ही एखादा ॲप वापरत असाल आणि कस्टमर गाडीमध्ये बसताना त्याला शंभर रुपये फेअर दाखवत असाल आणि उतरताना जर त्याच्याकडून जास्तीचे फेअर घेत असाल तर मात्र ते नियमाला धरून नाही.
मग ठीक, कुठल्या
जे कोणी त्याच्यात दोषी असतील, कंपनी किंवा तो रिक्षाधारक, त्याच्यावरती मीटरनुसार
कुठला नियम रिक्षा चालकांनी या केसमध्ये समजा एखाद्या पॅसेंजरने ॲपवरनं रिक्षा बुक केली किंवा कॅब बुक केली, नाही नाही
त्याने बसतानाच पॅसेंजरला सांगायचं की ह्या लोकेशनचं जे मीटरनुसार भाडं होईल ते भाडं तुम्हाला द्यावं लागेल.
हो तेच चाललंय सर, तेच सांगतोय आम्ही मग.
ते तर आम्ही सांगतोच आहे, ते तर आम्ही ते तर आम्ही राईड एक्सेप्ट करण्याचे मेसेज टाकतो तर सांगतोच आहे. माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की कुठल्याही रिक्षावाला किंवा कॅबवाला जर का या ॲग्रिगेटर कंपन्यांच्या ॲपवरनं भाडं एक्सेप्ट करतो आणि जर का तो त्यांना म्हणतो की तुम्हाला मीटरनेच पैसे द्यायचे, तर मोटर व्हेकल ऍक्टमध्ये असा कुठला कायदा आहे ज्या माध्यमातून त्यांच्यावरती कारवाई करता? आम्हाला फक्त सेक्शन सांगा, मोटर व्हेकल ऍक्ट मधला कुठला कायदा आहे जो कायदा असं म्हणतो की
नाही नाही तुम्ही जर ॲपबद्दल बोलत असाल तर ॲपसाठी जी आपली ॲग्रिगेटर पॉलिसी आहे त्याच्यातल्या तरतुदीप्रमाणे कारवाई केली जाईल.
मग तो आम्हाला aggregator aggregator rule twenty twenty मधला असा कुठलाही ऍक्ट सांगा, कुठलाही सेक्शन सांगा ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्या कंपन्या सांगतील तेच भाडं घेतलं पाहिजे.
आरटीआयचा जर डिसिजन असेल तर त्याचं
हे मला आता ऍक्ट सांगा, मी लाईव्ह संपवतो. किंवा मोटर व्हेकल ऍक्ट मला सांगा, असा नियमच एक्झिस्ट नाहीये तो तुम्ही आमच्यावरती लादताय.
नाही नाही कंपनी नाही नाही कंपनीने सांगायचा प्रश्न, मी तुम्हाला तेच सांगितलं की तुम्ही फक्त तुमच्या सोयीच्या गोष्टी घेऊ नका. जे आहे दोन्ही दोन्ही बाजू आहेत त्याच्या.
आणि हे बा आम्ही लावलंय त्याच्यामध्ये रिक्षामध्ये, असे काही कुठल्या कस्टमरची आम्ही फसवणूक वगैरे काही करत नाही त्याच्यामध्ये.
जर तुम्ही कस्टमर बसताना त्याला सांगत असाल की जरी तुम्हाला फेअर त्याच्यावरती एक्स वाय झेड दिसत असेल तरी जे मीटर प्रमाणे भाडं होणार आहे ते
हो
पुढे या ना, तुमचा आवाज नाही काय सॉरी.
जरा जे मीटर प्रमाणे भाडं होणार आहे तेच आम्ही घेणार आहे, तर काही प्रश्नच नाही आहे. हे बघा, मीटर प्रमाणे चालण्याचा तुम्हाला सर्वांना अधिकार आहे, त्याच्याप्रमाणेच चालणं अपेक्षित आहे.
तर बघू आता बघू एक मिनिट, एक क्लॅरिफाय करू.
ओके.
तर ते आताचं इमेज ओपन करा, आताची इमेज ओपन करा. आता फॉर एक्झाम्पल हा उबेर कंपनीचा विषय. अशा प्रकारचे आम्ही पोस्टर्स, पॅम्पलेट, नोटीस प्रत्येक रिक्षात लावलेली आणि कॅबमध्ये पण लावतो. त्यात आम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे की उबेरने जे आमच्यावर ॲग्रीमेंट केलं त्याच्यामध्ये असा असा हे आहे, नवीन रूल आहे, त्यानुसार म्युच्युअली रिक्षा चालक आणि पॅसेंजर किंवा कॅब आणि पॅसेंजरनेच भाडं ठरवायचं. तर रिक्षात बसताना पॅसेंजर समोर पहिल्यांदा हे असतं, आमचा रिक्षा चालक किंवा कॅब चालक पॅसेंजरला दाखवतो आणि त्यानंतर जर काय पुढे याच्यावरती वाद झाला की पैसे कॅब
मला मला माहिती. हे तुम्ही म्हणजे तुमच्या संघटनेबद्दल बोलताय की सगळे रिक्षावाले असतात?
सगळे रिक्षावाले, याचा संघटनेचा विषय नाहीये.
सर्व रिक्षावाले सगळे.
मोटर व्हेकल ऍक्ट किंवा ॲग्रिगेटर एका संघटनेचा तो सगळ्या रिक्षावाल्यांचा आहे. जर का आम्ही आधीच इन्फॉर्म करत असेल तर आमच्यावरती कारवाई होऊ शकते का?
त्याच्यामध्ये फसवणूक नाहीये.
हे पहा, तुम्ही जर हा नाही नाही तुम्ही जर इन्फॉर्म करत असाल आणि मीटरप्रमाणे भाडं घेत असाल तर तुमच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही.
हो हो
मीटरप्रमाणे भाडं घेणं हेच अपेक्षित आहे.
तर हे काय होते, याच्यामुळे लगेच लोक दाखवतात पेपर.
फक्त मी तुम्हाला म्हणलं तेच परत एकदा वाक्य बोलेल की कोणत्याही नागरिकांना किंवा जे कस्टमर आहेत तुमचे त्यांना अगोदर एक भाडं सांगायचं, नंतर जास्तीचं भाडं घ्यायचं असा प्रकार करायचा नाही. ते केलं तर ते चुकीचं आहे, त्याच्यावरती कारवाई केली
नाही
ते चुकीचं आहे.
जाईल.
सर, आम्ही तर भाडं सांगतच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी म्हटल्याप्रमाणे
मीटर तुम्ही एवढं जरी बोलले की मीटर प्रमाणे जे भाडं आहे ते द्यावं लागेल तर तुम्ही
हो हो मीटर प्रमाणे सर, त्यांनी
मग ज्या ज्या नोटीस आम्ही लावतोय, ज्या नोटीस आम्ही रिक्षा आणि कॅबमध्ये लावतोय की त्यामुळे फसवणूक होत नाही. पॅसेंजर जेव्हा गाडीमध्ये एंटर करतो तेव्हा तो इन्फॉर्म्ड असतो की तुला जो
जर इन्फॉर्म असेल तर तो कंप्लेंट करायचा प्रश्नच नाही, कारण त्याला माहिती आहे.
नाही नाही तरी पण काही लोक कंप्लेंट करू शकतात इन that case.
तुम्ही जर तुम्ही जर त्या केसमध्ये त्याच्या पाठीमागे लावलेली नोटीस असेल किंवा जे काही लोकांना समजण्यासाठी लावलेलं आहे तर काय अडचण नाही. तुम्ही त्यांना इंटिमेट करतायच ना दोन्ही बाबतीत.
Right, so intimation mandatory.
हो, त्या केसमध्ये हे पहा, आपल्या सर्वांचं तुमचं आमचं एकच ध्येय आहे की पुणेकरांना जी काही सुविधा असेल पब्लिक ट्रान्सपोर्टची ती व्यवस्थित मिळावी, जास्तीचं भाडं कुणी घेऊ नये आणि विनाकारण लोकांना त्रास होऊ नये.
फसवणूक तर आम्हाला कोणाची करायची नाही. राईट, सो माझं तुम्हाला आता
आणि ह्याच्यात आमचं तुम्हाला सहकार्य राहील.
ओके.
फक्त तुम्ही कुणीही जास्तीचं भाडं घेणार नाही याची
नाही,
जास्तीचं भाडं
खबरदारी
मीटर मीटरपेक्षा एक रुपये पण आम्हाला जास्त भाडं कोणाकडनं
काय काय सर त्याचं?
येस,
घ्यायचं नाही. आम्हाला दिलेला हक्क आहे तो मोटर व्हेकल ऍक्ट तेवढंच भाडं घेऊ. रिक्वेस्ट फक्त, हा मी तुम्हाला त्याला सांगतोय, रिक्वेस्ट अशी की फक्त एकदा शॉर्टमध्ये क्लॅरिफाय होऊन दे की मी रॉंग तर बोलत नाही ना, की सरांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ऍप्लिकेशनवरनं जरी रिक्षा किंवा कॅब बुक करत असाल आणि पॅसेंजर तुमच्या गाडीमध्ये बसत असेल तर तुम्ही आधी पॅसेंजरला इंटिमेट करणं गरजेचं आहे की जे काय भाडं आम्ही घेतोय ते मीटरप्रमाणेच घेणार आहे, मीटरपेक्षा एक रुपये.
ह्याची कॉपी मला देता का?
म्हणजे आता रिक्षामध्ये मीटर आहेत आणि कॅबमध्ये जो दर मागच्या वेळेस आपल्या पुणे आरटीएने दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला, तो दर घेणारे हे पॅसेंजरला इंटिमेट केलं तर तुमच्यावरती कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. हे चुकीचं आहे का बरोबर एकदा कन्फर्म सांगा. असं तर मला चुकीचं सांगा.
नाही. जर आपण मीटरप्रमाणे भाडं घेतलं आणि जो काय कस्टमरला दिसत असेल फेअर, ते काहीही दिसत असेल तरी जर तो गाडीत बसताना आपण सांगितलं की जे काही मीटरप्रमाणे भाडं होईल ते आपल्याला उतरताना द्यावं लागेल, तर आपला काही दोष नाही. आपण नियमाप्रमाणे सांगितलं, आपल्यावरती कोणतीही कार्यवाही या केसमध्ये केली जाणार. आपण आरटीआयच्या मीटरप्रमाणे दर घेतो.
धन्यवाद सर. येस, आमच्या आरटीए शिवाय कोणावरतीच विश्वास नाहीये.
येस,
धन्यवाद. आणि दुसरी पण विनंती आहे की तुम्ही म्हणलात की मी लेखी उत्तर देईल की कुठल्या कुठल्या कंपन्यांना नाही, हे झालं नाही तर थोडंच फक्त कुठल्या कंपन्यांना परमिशन आहे त्याचं लेखी उत्तर आता तुम्ही वरिष्ठांना विचारून, हे मेन होतं म्हणून मी रिक्वेस्ट केली.
आता झालं ना एवढं तुमचा तुमच्या सगळ्या प्रश्नाला लाईव्ह उत्तर दिली ना, अजून काय पाहिजे? तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना.
मेन हा इमर्जन्सी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. जो इमर्जन्सी नाहीये तो लेखी उत्तर द्यायला विनंती आहे. धन्यवाद.
काय आहे ना की तुमचा आणि आमचा दोघांचा हेतू एकच आहे. फक्त कधी कधी काय आहे की काही गोष्टी अशा फ्लोमध्ये होतील.
बरोबर. नाही, यात आम्हाला शंकाच नाही, हेतू चांगला आहे.
कायदेशीर असतील कायदेशीर असतील तर त्याला थोडा
फक्त मिसअंडरस्टँडिंग नसावं हे आमचा प्रयत्न असतो की कुठलाही गैरसमज नको, कारण की आमच्या लोकांच्या हातावर पोट आहे.
आमच्याकडून आपल्याला पूर्ण सहकार्य राहील त्या बाबतीत.
एक दंड म्हणजे त्यांचं सगळं मंथली शेड्यूल बिघडतं.
येस,
ठीक आहे सर, धन्यवाद. सरांनी वेळ दिल्याबद्दल सरांचे आभार. आणि मीटर जे आरटीएन दिले, फक्त सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने नोटीस लावून इंटिमेट करणं पॅसेंजरला गरजेचं आहे, ज्यामुळे पॅसेंजरला आपल्याला फसवलंय असं वाटलं नाही. एखाद्याला वाटलं की नाही बसायचं मला मीटरप्रमाणे, तर तो निघून जाऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस.